गुणगौरव सोहळा दोन हजार पंचवीस आदर्श परिवाराचा, विद्यार्थ्यांच्या यशाचा. आदर्श मुंबई फाउंडेशन व महाराष्ट्र न्यूज एटीन ऑनलाइन पोर्टल चॅनलच्या वतीने यशवंत विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न.
तेजस्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा कसे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार. मना उद्धरी संस्कार, मना भूषवी संस्कार, मना तेजवी संस्कार, मना आकारी संस्कार, मना आधार संस्कार. मना नीती दे संस्कार, मना शांती दे संस्कार, मना बुद्धी दे संस्कार, मना सिद्धी दे संस्कार, मना शक्ती दे संस्कार. मनाचे ऐश्वर्य संस्कार, मनाचे सौंदर्य संस्कार, मना आदर्श संस्कार, मना सद्भाव संस्कार, मना विवेक संस्कार.
तेज स्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा असे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.
मना घडवी संस्कार, मना घडवी संस्कार.